संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, विविध संस्था असतील, प्रत्येक जण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. आज पनवेलमध्ये आदरणीय या भागातील लोकप्रिय असे आमदार प्रशांत ठाकूरजी आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने संस्कार भारती आणि संस्कृत भारती या एकत्र विद्यमातून एक चांगला उपक्रम देशाच्या पंतप्रधानांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये अतिशय ताकद, बळ मिळावं या दृष्टिकोनातून भगवद्गीतेचं एक चांगल्या पद्धतीचा यज्ञ गुरुकुल न्यास यांच्या माध्यमातून त्यांनी केला. शेकडो कार्यकर्ते हे एकत्रपणे भगवद्गीतेचं वाचन करतायत आणि त्यामुळे एक वेगळी अशी ऊर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना या संपूर्ण उपक्रमामुळे मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.